सर्व पत्रकारांचे मी स्वागत करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, शरद पक्षाच्या वतीनं आपल्या सर्वांचे स्वागत. नवी मुंबईमध्ये राष्ट्रवादीच्या वतीनं पहिल्यांदाच आपल्याला पत्रकारांना समोर जायची वेळ आलेली आहे. खऱ्या अर्थाने आपल्याला सर्वांना माहिती आहे काय नवी मुंबईमध्ये सिडको असेल, महापालिका असेल, याच्यामध्ये प्रकल्पग्रस्त असतील, ज्या नवी मुंबईमध्ये प्रकल्पग्रस्तांच्या मतावर आपलं राज्य आणि निवडून येण्याचं काम करण्याचं केलं फक्त, पण याच प्रकल्पग्रस्तांच्या नोकऱ्या असतील, त्यांची घरं असतील, 12.5% देतो पण त्या कागदावर 12.5% नाही, त्याच्यामध्ये पण कमतरता केली. हे सिडकोला आम्ही विचारायला गेल्यानंतर ते सांगतात तुम्हाला रोड दिला, गार्डन दिला, पण हे देत असताना ज्यावेळी नवी मुंबई विकासात जमिनी घेतल्यानंतर ज्यावेळी एखादी सिटी डेव्हलप करत असते त्यावेळी रोड, गार्डन, तलाव या सुविधा देऊनच लोकांना बिल्डर असेल त्याला प्लॉट देतात. पण प्रकल्पग्रस्तांच्या जमीन काडीमोल मोलाने घेतल्या आणि त्यांनाच जेव्हा प्लॉट दिलं ते 12.5% पूर्ण न देता त्याच्यामध्ये पण कटौती केली. हा प्रश्न कधी सुटणार आहे? कधी कधी असं वाटतं की एखादं निवडणूक आली का घोषणाला सुरुवात होते. आपण बघितलं असेल मागच्या वेळी ना आता पण तेच होत चाललंय. अनेक ठिकाणी पोस्टर लागतात, तुम्हाला एवढे पैसा आहे, तुम्हाला प्रकल्पग्रस्तांची घरं, पण ज्या GR निघतो त्याच्यामध्ये अनेक त्रुटी असतात, त्या सांगण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात. मग घोषणा करून चालेल का? किती वर्षे हे प्रकल्पग्रस्तांना त्रास देणार आहे? नवी मुंबईमध्ये कॉस्मोपॉलिटन सिटी असल्यामुळे अनेक जाती धर्माची लोक इथं आली नोकरीच्या धंदा किंवा धंद्याच्या हिशोबाने. त्यांनी आपलं घर बांधलं आणि घर बांधत असताना सिडकोच्या प्रमाणे त्यांनी घर घेतलं, पण त्यावेळी तो आणि त्याची बायकोच तिथं होती. पण कालांतराने फॅमिलीमध्ये वाढ होते, मुलगा होतो, मुलगी होते आणि त्याप्रमाणे तो घर बांधतो. म्हणजे ते पण एक प्रकारे गरजेपोटीच घर असतं, पण त्याच्यावर कुठलाही सरकार विचार करत नाही. एखादा बिल्डर्स आज नवी मुंबईमध्ये बघितलं असेल, अनेक ठिकाणी डेव्हलपमेंटचं काम चालू आहे. हे करत असताना एखाद्या बिल्डरला जर आपल्याला FSI कमी मिळतोय आणि त्याच्यामध्ये आपलं काही वागत नाही म्हणून तो सिडकोकडे TDR घेतो. या TDRचा तो जर पैसे घेत असेल, सिडको पैसे घेत असेल, तर मग या गरीब लोकांना त्याच्यावर सरकार का विचार करत नाही आणि घोषणाबाजीच का होते? अनेक वर्ष बघितले. आज भूमिपुत्रांना महापालिका असेल, समोरच एअरपोर्ट चाललेला MIDC आहे, सिडको आहे, पण कुठं प्रकल्पग्रस्त हा नोकरीला दिसतच नाही. आज एक काल असा होता, या आशिया खंडामध्ये सर्वात जास्त मोठी इंडस्ट्री म्हणजे बेलावरपट्टी होती. आज किती कंपन्या त्या आहेत, ज्या कंपन्या आहेत त्यांना पण शासनाच्या मार्फत किती त्रास होतो प्रदूषणच्या अनेक गोष्टी महापालिकेच्या दृष्टीने करच्या. मग सरकार बोलतो की आम्ही विकास करतो, विकास म्हणजे कसला विकास? जर आपल्या राज्यातल्या कंपन्या या बेलावरपट्टीच्या कंपनीच्या गुजरातमध्ये जात असेल आणि आपला maharashtra आणि खास करून या बेलावरपट्टीतली लोक पुढं काय करणार आहे? नोकऱ्या नसल्यावर मनुष्य बेकारीमध्ये काही करतो. म्हणजे आपण बघितलं असेल maharashtraमध्ये शेतकऱ्यांच्या विषयावर सरकार बोलत नाही, त्याचा मुलगा कर्जबाजारी होतो आणि तो आत्महत्या करतो. हीच वेळ maharashtraची नवी मुंबईमध्ये येईल का, ही भीती आमच्या मनामध्ये होते. म्हणून पहिल्यांदा महापालिकेला जाणार आणि त्याच्यानंतर सिडकोला. आता काल चर्चा करता वेळी आम्हाला ACP साहेबांनी सांगितलं की आम्ही सिडकोचे अधिकारी आणि महापालिकेचे अधिकारी महापालिकेच्याच याच्यामध्ये हॉलमध्ये बोलवतो, म्हणजे तुम्हाला दोघांना एकत्रच भेटता येईल. प्रश्न हा सिडको आणि महापालिकेच्या माध्यमातून. मोर्चाचा स्वरूप आहे हा महापालिकेच्या बाजूला जे गणपत तांडेल जे रोड आहे त्याच्यावर तिथंच आम्ही एकत्र जाणार आणि तिथनं आम्ही मोर्चा महापालिकेवर जाणार आहे. मला वाटतं ठीक आहे, तुम्ही प्रश्न विचारू शकता, पण मला सगळ्यात महत्त्वाचं जे आजच्या तारखेला वाटतं की आमच्या प्रकल्पग्रस्त आणि म्हाताऱ्यांच्या वसाहतीवर जो हातोडा पडणार आहे त्याच्यावर चर्चा केलेली बरी होईल, कारण मी त्याच धर्तीवर आजची पत्रकार परिषद ठेवलेली आहे. कोण आलं कोण गेलं, शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असा आहे, पवार साहेबां जोपर्यंत आमच्या बरोबर आहे, किती आले आणि किती गेले याच्यावर आम्हाला काही बोलायचं नाही. आमचा अंदाज आहे 5,000चे लोक असतील.
सर, किटली परत एकदा नवी मुंबईमध्ये येत आहे, त्यांना जिल्हाध्यक्ष करण्याचा घाट घातला जातो आहे.
मंगेश आमले किटली ते परत येत आहेत नवी मुंबईच्या कार्यकाळात.
हा, अच्छा, असं आहे ना, पक्षामध्ये कोणाला यायचं कोणाला नाही यायचं, आणि जो राजकारणामध्ये येतो तो कधीही त्याची आशा असते, मी जिल्हाध्यक्ष व्हावा, नगरसेवक व्हावा, आमदार व्हावा, खासदार व्हावा, मंत्री व्हावा. शेवटी तुमची इच्छा आणि माझी इच्छा, ही काही इच्छा शेवटी मनुष्य स्वप्न बघत असतो, शेवटी याचा निर्णय पक्ष घेईल. हे आता नवीनच अध्यक्ष झाले ते पण घेतील याच्यावर.
तुम्ही पद केलेले मला नको आता.
मी जाहीर सभेमध्येच बोललो, हे खरं आहे. म्हणजे तुम्ही त्याचा अर्थ लिहून काढू शकत नाही का? शशिकांत शिंदे साहेबांचं आणि आमचं असं नातं आहे का ते भावापेक्षा पण मोठं आहे. म्हणजे ज्यावेळी संकटकाळी एखादा व्यक्ती उभा राहतो त्यावेळी आणि आमच्या समोर तो उभं राहिलेला आहे. माझं वैयक्तिक असं मत आहे की जर आपला मोठा भाऊ महाराष्ट्राचा अध्यक्ष झाला तर एक नवी मुंबईचा छोटा जिल्हाध्यक्ष असण्यापेक्षा एक नवीन तरुणाला संधी द्यावी आणि जेणेकरून पक्षामध्ये आणखी उत्साह व्हावा, म्हणून मी तो निर्णय घेतलेला आहे. तो की आम्ही विकास करतो. विकास म्हणजे कसला विकास? जर आपल्या राज्यातल्या कंपन्या या बेलावरपट्टीच्या कंपनीच्या गुजरातमध्ये जात असेल आणि आपला maharashtra आणि खास करून या बेलावरपट्टीतली लोक पुढं काय करणार आहे? नोकऱ्या नसल्यावर मनुष्य बेकारीमध्ये काही करतो. म्हणजे आपण बघितलं असेल महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या विषयावर सरकार बोलत नाही, त्याचा मुलगा कर्जबाजारी होतो आणि तो आत्महत्या करतो. हीच वेळ महाराष्ट्राची नवी मुंबईमध्ये येईल का, ही भीती आमच्या मनामध्ये होते आणि म्हणूनच आम्ही ठरवलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने का आपण हा मोर्चा सिडको आणि महापालिकेला जाब विचारू, त्यांच्याकडनं काही उत्तर नाही आले तर येणाऱ्या अधिवेशनमध्ये किंवा त्याच्या अगोदर मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर किंवा नागपूरवर हा मोर्चा नेण्याचा आमची तयारी आहे. कारण शेवटी अनेक वर्ष प्रश्न जर असाच राहिला, तो अंमलात लोकांना आला नाही, त्याचा फायदा झाला नाही आणि घरावर हातोडा पडत असेल, जे राहतं घर जर तुटलं तर तो रस्त्यावर येईल.
म्हणून याच्यासाठी आवाज उठवण्यासाठी आम्ही हा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. मला बोलून झालेलं आहे. आपल्याला या विषयावर काय बोलायचं असेल प्रश्न विचारू शकता.
हा मोर्चा जो आहे navimumbai महानगरपालिका सिडको शशिकांत शिंदे यांचं नेतृत्व असणार, काय नेतृत्व असणार आहे, कशा पद्धतीने मोर्चाची रूपरेषा आखण्यात आलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस?
राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने अध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली सिडको आणि महापालिकेवर मोर्चाचा उद्देश आहे की अनेक वर्षापासून गरजेपोटी बांधलेली घरं अद्यापर्यंत अधिकृत होत नाही. त्याच्यावर GR येते, पण त्या GRवर अनेक त्रुटी आहेत. त्याच्यावर सरकारला आम्ही त्याच्यावर सांगितलेले या त्रुटीमध्ये जे बदल करा आणि जेणेकरून सामान्य शेतकऱ्यांना जे जमिनी गेलेल्या आहेत, खास करून प्रकल्पग्रस्तांना, त्यांना त्याचा फायदा होईल. आताच आपण बघितलं असेल की माथाडी कॉलनीतली रहिवासी असतील किंवा अनेक जाती धर्माची लोकं असतील, त्यांना ज्या नोटिसा आलेल्या आहेत त्याच्यावर जे कारवाई करणार आहे महापालिका, त्या संदर्भात आमचा हा मोर्चा आहे. आणि मोर्चामध्ये आम्ही सर्वजण म्हणजे त्याच्यामध्ये प्रकल्पग्रस्त असतील किंवा माथाडे असतील किंवा अनेक जाती धर्माचे लोकं असतील ज्यांची घरं आहेत त्यांच्यामध्ये सामील होण्यासाठी आम्ही सर्वांना आवाहन केलेलं आहे.
पाटील साहेब, दोन विषय आहे की एकतर जे नोटीस आलेले आहेत त्या अगोदर गरजेपोटीच्या कायमस्वरूपी बांधण्याबाबतच्या आहेत आणि जे माथाडी कामगारांना आले किंवा LIGच्या लोकांना आलेले आहेत त्या कुटुंब विस्तारापोटीच्या बांधलेल्या घरासाठी आलेल्या आहेत. तर या दोन गोष्टी तुम्ही क्लब करून कशा पद्धतीने शासनासमोर मांडण्यासाठी तुम्ही तयार आहात?
नाही, तेच आता तुम्हीच त्याचं उत्तर सांगितलं की ज्या गरजेपोटी आम्ही कुठल्या याच्यावर सांगतो का, ज्यावेळी आमच्या जमिनी घेतल्या होत्या तेव्हा आमचे आईवडील होते, आज आमची मुलं झाली, मग एक बाजूला घर बांधलेलं आहे आणि ते घर बांधत असताना तो एक आमचा गरजेपोटी बांधलेला घर आहे, मग तो कायमस्वरूपी करण्यात यावा. त्याच धर्तीवर म्हणजे त्याच्यावरती घर असून त्याची ती जागा पण आमच्या नावावर असावायला पाहिजे. आज सिडको काय करते, आम्हाला एखादा घर देताना आमची ती जागा आमच्याकडे राहत नाही, फक्त 99 वर्षाचा करार राहतो, मग ती जागा आमच्या नावावर असली पाहिजे, असा एक आम्ही शासनाला हे केलेलं आहे. <coughs> दुसरी गोष्ट, माथाड्यांच्या बाबतीत किंवा LIG बाबतीत जे तोच प्रश्न आहे, म्हणजे त्यांना सिडकोनी दिलेली घरं आणि त्याच्यावरती केलेलं बांधकाम म्हणजे ते एक प्रकारे गरजेपोटीच बांधलेलं आहे. त्यांची मुलं मोठी झाली आणि त्यांना हे केलं. आम्ही त्यांना तेच सांगतो की याच्यावर तुम्हाला जर एकतर त्याच्यावर तुम्ही जसं आता मगाशी तुमच्याच पत्रकारामधून आला काय अनेक ठिकाणी बॅनर लागलेले, 4 FSI केले, सर्व एकत्र क्लब झाले तर त्याच्यावर 4 FSI देऊ. आम्ही पण तेच सांगतो, जर आमचं तुम्हाला तुमच्यापेक्षा जास्त काय केलं असेल याच्यातनं काय मार्ग काढता येते FSIच्या बाबतीत किंवा काय आर्थिकदृष्ट्या याच्यावर काय मार्ग काढता येईल आणि ते कायदेशीर करा, हा आमचा मेन मुद्दा आहे.
साहेब, कुठेतरी दोन्ही आमदार जे नवी मुंबईतले आहेत ते कुठेतरी फेल ठरत आहात म्हणून तुम्हाला आज रस्त्यावर उतरावं लागतंय का या संदर्भामध्ये?
मला खऱ्या अर्थाने आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की मला याच्यातनं कुठलं राजकारण करायचं नाही. हा प्रश्न जनतेनेच किंवा स्वतःनी त्यांना तो विचारावा, कारण अनेक वर्ष गाववाले बोलतात की आमचा प्रश्न सुटला नाही, अनेक वर्ष LIGमध्ये राहणारी लोक आमचा प्रश्न सुटला नाही, मग याच्यावरनं काय ते तुम्हीच समजा.
संदीप नाईक जे तुमचे उमेदवार होते विधानसभेला गत निवडणुकीमध्ये, ते या मोर्चामध्ये सामील होणार आहेत की नाही?
नाही, म्हणजे संदीप नाईक हे कुठं आहेत हे अद्याप आम्हालाच माहिती नाही.
आणि आपण जिल्हाध्यक्ष आहात म्हणून
नाही, आम्ही ज्या ज्या वेळी मिटिंग केल्या, आमच्या प्रत्येक महिन्याला मिटिंग होत असतात, ते कुठल्याही मिटिंगला आमच्या येत नाही, त्याच्यावरनं आम्ही त्याच्या बाबतीत काय सांगू शकतो.
नवी मुंबईकरांना तुमच्या मोर्चामध्ये सामील होण्यासाठी काय आवाहन कराल?
नवी मुंबईच्या जनतेनं एकच आवाहन करेन की आपण कुठल्या पक्षाचे कुठल्या जाती धर्माचे न बघता आपला स्वतःचा घर वाचवायचा असेल, स्वतःचा जर रक्षण करायचं असेल तर कोणी मोर्चा काढला याच्यापेक्षा आपला स्वतःचा प्रश्न आपणच ताकद दिली तर सरकारतर्फे तो प्रश्न सुटेल.